रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थव्रत. मी परभणी जिल्ह्यातून श्री क्षेत्र सोनपेठीतून ब्रह्मभूत गुरुनाम गुरु रंगनाथ महाराज परभणीकर सोनपेठकर गुरुजींची दिंडी घेऊन श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर ज्ञानोबरायांच्या सोबत येत आहे. गेल्या 17 वर्षापासून माझी गुरुजींच्या नावे ही दिंडी माऊलींबरोबर चालत आहे. हे 18वं वर्ष आहे आणि गेल्या 17 वर्षापासूनचा आमचा पुण्यातला जो मुक्काम आहे, दक्षिणमुखी मारुती गंजपेठ पुणे या ठिकाणी आमचा मुक्काम आहे. पण इथे आल्यानंतर यावर्षी तर आम्हाला आणखीन आनंद वाटला की यावर्षी नगरपालिकेने व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी केलेली जी वारकऱ्यांची सोय सुविधा व्यवस्था आहे आणि यावर्षी विशेषत्वाने पाळलेली जी स्वच्छता आहे त्याबद्दल त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद आहेत. कारण यावर्षी आम्हाला कुठेही पुण्यामध्ये घाण दिसली नाही. जिथे तिथे साफसफाई, स्वच्छता, विशेषत्वाने टॉयलेट बाथरूमची जिथे तिथे नियोजित व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि जिथे तिथे स्वच्छता आहे. कारण जशी ही पंढरीची वारी आहे त्याचबरोबर आरोग्याची सुद्धा वारी सांभाळणं फार महत्वाचं आहे आणि या आम्हा सर्व वारकऱ्यांच्या आरोग्याची वारी, त्या वारीची जबाबदारी घेणारे सर्व पुणे नगरपालिकेचे कार्य अधिकारी, कर्मचारी, सर्व मंडळ त्यांना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. तसेच गेल्या 17 वर्षापासून आम्ही ज्यांच्याकडे थांबतो, दक्षिणमुखी मारुती सर्व कमिटी मंडळ व सर्व दक्षिणमुखी मारुती गंजपेठ सर्व तरुण मंडळ, सर्व मित्र मंडळ, ते सुद्धा आमची खूप मोठ्या श्रद्धेने, प्रेमाने आणि मोठ्या व्यवस्थित नियोजित आमची सेवा करतात. त्याबद्दल मी त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो आणि सर्व नगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.